प्रत्येक युवक झगडतो त्यासाठी की घरी गेल्यानंतर त्याच्या आईबापांनी त्याला प्रश्न विचारला पाहिजे, साला तू जे काय आहे ना त्याची आम्हाला लाज वाटते, तिथं तो मेला. आणि जर मरूच वाटत असेल तर माझं एक वाक्य नेहमी मी सांगतो युवा पिढीला की आईच्या दुधाची आणि बापाच्या घामाची उतराई झाल्याशिवाय मरणाचं नावसुद्धा घ्यायचं नाही. आणि मग विचार करा तर समाजामध्ये आईचा पदर आणि बापाची कॉलर ताट राहिली पाहिजे, याच्यासाठी प्रत्येक युवकांना प्रयत्नशील राहायला पाहिजे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते की मी रस्त्यानं जाताना मला जर 2 रुपये सापडले तर त्यातल्या 1 रुपयाची मी भाकरी विकत घेईन, दुसऱ्या 1 रुपयाचं मी पुस्तक विकत घेईन.
तर तुमचं असं काही स्वप्न आहे की मला अजून हे व्हायचं आहे आणि मग ते राहूनच गेलं ह्या सगळ्या गडबडीत, असं काही आहे का?
पण JCBचा अर्थ असा आहे की माझ्या परीनं जे म्हणजे ज्योतिबा फुले, सी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि बी म्हणजे बाबासाहेब आंबेडकर, या 3 महापुरुषांच्या विचारांचे ड्रायव्हर व्हा. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये एक अद्वितीय कामगिरी केल्याशिवाय राहणार नाही. की वाईट विचारांना पंख असतात, चांगल्या विचारांना पायसुद्धा नसतात.
नमस्कार, मी अंकिता. ग्रो मोशनच्या वैचारिक कट्टा या सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आपल्या वैचारिक कट्टा या सिरीजमध्ये गप्पा मारण्यासाठी Vishal Garad सर इथे आलेले आहेत. सर, तुमचं मनापासून स्वागत.
Thank you.
सरांविषयी सांगायचं झालं तर सर एक चांगले लेखक आहेत. त्यांनी खूप छान पुस्तकं लिहिलेली आहेत. त्यांची रायरी ही कादंबरी सध्या प्रसिद्ध आहे. सर खूप चांगले कवी आहेत. त्यांनी खूप छान कविता लिहिलेल्या आहेत. त्याच्यानंतर सर एक दिग्दर्शक आहेत, ॲक्टर आहे. सर एक चांगले व्याख्याते आहेत. त्यांचे 3000पेक्षाही जास्त व्याख्यान इथे महाराष्ट्रात झालेले आहेत. एवढं सगळं व्यक्तिमत्व असलेलं एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आज आपल्या इथे आपल्या स्टेजवर आलेलं आहे. तर सर, एवढ्या सगळ्या कला तुम्ही कशा काय विकसित केल्यात सर?
<laughs> खूप छान प्रश्न. प्रारंभीला ग्रो मोशनचे मी धन्यवाद देतो की माझ्यासारख्या एका व्यक्तिमत्वाला या ठिकाणी आपण वैचारिक कट्ट्यावर बोलवलं. आणि सुरुवातीलाच खूप छान प्रश्न आपण विचारला की एकाच व्यक्तीत एवढ्या सगळ्या कला कसं काय बहरल्या, तर आपल्या प्रत्येकामध्ये त्या कला असतात. म्हणजे माणूस ॲक्वायर्ड स्किल घेतो. म्हणजे याच्यातली गोष्ट कोणती मला उपजत होती, मी जन्मजात असा काय कोणत्या गोष्टीत पारंगत होतो असं नव्हतं. तर यातली प्रत्येक गोष्ट मी स्वतः प्रयत्नपूर्वक घडवलेली आहे. आणि स्वतःमध्ये मोठं होत असताना आपल्यामध्ये काही व्यक्तिमत्वही मोठी होत असतात, फक्त आपल्याला ते सापडली पाहिजे. आणि आपला खरा प्रवास, आपलं खरं यश काय माहिती आहे का, आता तुम्ही अँकरिंग क्षेत्रात आहात तर तुम्हाला पहिल्यांदा कधी वाटलं की यार मी खूप चांगल्या पद्धतीने अँकरिंग करू शकते, बोलू शकते, तर ते ज्यावेळेस तुम्हाला सापडलं तिथून तुम्ही लगेच त्या क्षेत्राला थोडासा वेळ दिला तर तुम्ही त्यातले पारंगत होतात. आणि प्रत्येक माणसानं जर मला आपल्या आतमध्ये उपजत आलेल्या गोष्टीला जर काही थोडासा वेळ दिला तर निश्चितपणे तो मोठा होऊ शकतो. आणि मी माझ्या आतली व्यक्तिमत्व शोधली, त्यामुळे मी माझ्यातला वक्ता शोधला, प्रचंड व्याख्यानं केली, माझ्यातला लेखक शोधला, मी पुस्तकं लिहिली, माझ्यातला कवी शोधला, मी कविता लिहिल्या, माझ्यातला अभिनेता शोधला, मी शॉर्ट फिल्म केल्या, माझ्यातला दिग्दर्शक मी शोधला, अजून 2-3 शॉर्ट फिल्म माझे येणार आहेत, अजून पहिले 2-3 केल्यात. तर आपल्यामध्ये जे आतमध्ये आहे ना ते तुम्हाला शोधता आलं पाहिजे. सेल्फीच्या जमान्यात नुसतं वरचा चेहरा किती छान दिसतो याच्यापेक्षा त्या चेहऱ्याच्या आतमध्ये घडलेलं व्यक्तिमत्व हे तुम्हाला सापडलं की आयुष्य सुंदर होतं आणि एक माणूस अनेक व्यक्तिमत्व घडवू शकतो.
तर तुम्ही आता खूप सारे 3000पेक्षाही जास्त व्याख्यानं दिलेली आहेत. तर तुम्ही तुमची जी व्याख्यानं आहेत ती मोस्टली महापुरुषांवर आधारित असतात.
बरोबर.
तर मग पुस्तकातला महापुरुष आणि आत्ताची जी तरुण पिढी महापुरुष जयंती साजरी करते ती जयंती याच्यात काय फरक, याच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
त्यातला सगळ्यात मोठा फरक असा वाटतो की आज आपण सगळ्या महापुरुषाला जातीपातीच्या धर्माच्या कुंपणात टाकून ठेवलेला आहे. मी ज्या ज्या वेळेस व्याख्यानाला जातो त्या त्यावेळेस सगळ्यांना हेच सांगतो की आपल्या कोणत्याच महापुरुषानं विशिष्ट एका जातीसाठी काम केलेलं नाही. त्यांचा जन्म एका जातीत झाला, एका धर्मात झाला, पण त्यांचं कार्य हे अखंड जातीसाठी, या मातीत जन्मलेल्या प्रत्येक माणसांसाठी सारखं होतं. त्यामुळे आत्ताच्या युवा पिढीनं अमुक एखादा महापुरुष ह्या जातीत जन्माला आला म्हणून तो त्यांचा, ही जी त्यांना कुंपणं टाकली आहेत ती पहिल्यांदा तोडायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजाचं खूप चांगलं वाक्य आहे जे मला नेहमी इन्स्पायर करतं की सर्वांस पोटांस लावणे आहे. म्हणजे ही जी सगळी रयत आहे ह्या सगळ्यांना एकत्र आईवडिलासारखं सांभाळणारा आपला राजा होता. आणि मग भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना लिहिली त्या राज्यघटनेच्या माध्यमातून सगळ्या जातीपाती धर्माच्या माणसाला त्यांनी शिवून काढलंय, जे की त्यांच्या शिक्षणाच्या कालखंडात त्यांना शिवसुद्धा कोणी वाटत नव्हतं, त्यांना कोणी शिवत सुद्धा नव्हतं, तरीसुद्धा त्या माणसानं आज आपल्या सगळ्यांना राज्यघटनेच्या भारतीय नावाच्या धाग्याने शिवून काढले. महात्मा ज्योतिबा फुलेंचं शिक्षणाचं कार्य हे सगळ्या जातीपाती धर्मांसाठी होतं. त्यामुळे जे महापुरुष आहेत त्या महापुरुषांनी सगळ्यांसाठी कार्य केलंय. आत्ताच्या पिढीने पुस्तकातले महापुरुष जर वाचले, व्याख्यानातून आम्ही जे सांगतो वक्ते ते महापुरुष ऐकले तर निश्चितपणे तुम्ही जे म्हणताय की पुस्तकातले महापुरुष खरंच वेगळे आहेत आणि जयंती करण्यापुरतं, डॉल्बीवर नाचण्यापुरते महापुरुष आणि स्वतःचं रिफ्लेक्शन, राजकीय रिफ्लेक्शन दाखवण्यापुरतं, गर्दी जमवण्यापुरतेचे महापुरुष हे वेगळे आहेत असं मला वाटतं.
पण आजकालची जी तरुण पिढी आहे ती एक एक तासाचं भाषण ऐकायचं म्हणलं खूप बोर होते.
अगदी.
मग त्याविषयी तुम्ही काय म्हणाल, म्हणजे त्यांना नेमकं कसं प्रोत्साहन केलं जाईल?
<laughs> नाही नाही, हा तर पुढचा विषय झाला एक एक तासाचं व्याख्यान. त्याच्या आधी त्यांची पुस्तकं जी आहेत सगळी चरित्रात्मक, ती एक एक पुस्तक वाचायला 2-2 महिने लागतात. मला वाटतं की आजच्या युवकांनी तिथून सुरुवात केली पाहिजे. वाचाल तर वाचाल. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते की मी रस्त्यानं जाताना मला जर 2 रुपये सापडले तर त्यातल्या 1 रुपयाची मी भाकरी विकत घेईन, दुसऱ्या 1 रुपयाचं मी पुस्तक विकत घेईन. ती जी भाकरी आहे ती मला जगण्यासाठी मदत करेन आणि ती 1 रुपयाचं पुस्तक कसं जगायचं हे मला सांगेल. आणि मग त्यांच्याकडे पाहून आम्ही हे शिकणार आहोत का नाहीत? ज्या बाबासाहेबांनी स्वतःच्या पुस्तकांसाठी राजगृह बांधलं मुंबईत आणि आपण स्वतःसाठी घर बांधू शकत नाही युवा पिढीत, त्यामुळं त्यांच्याकडून शिकण्यासारखं प्रचंड आहे. आणि राहिली गोष्ट वेळेची, तर आयुष्यात तुम्ही वेळ दिल्याशिवाय तुम्हाला काही मिळणारच नाही. आपल्याला जिथे इच्छितस्थळी पोहोचायचं असते, अगदी आपण ST स्टँडवर उभारतो, गाडीची वाट पाहतो, ती येईपर्यंत आपल्याला वाट बघावीच लागते, सिग्नल लागला वाट बघावीच लागते. तसं युवकांनी थोडंसं जरा वाट पाहिली पाहिजे आणि चांगली चांगली पुस्तकं महापुरुषाची वाचली पाहिजे. व्याख्यानं तर 1 तास नाही, खूप जास्त त्यांच्याबद्दलचं ऐकलं पाहिजे, चांगला कंटेंट, तर मला वाटतं भविष्यात महापुरुषांकडे बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा वेगळा होईल.
सर, तुमचं इन्स्टाचं अकाउंट जर आपण स्क्रोल केलं तर त्याच्यात खूप सारे रील्स असतात की जे आपण असं कंटेंट नाही म्हणतायत बट फील करण्यासारखं असतात की बाबा हा शेतकऱ्यांचं एखाद्याचं दुःख, तशा रील्स, तुमच्या व्याख्यानाचे हायलाईट. तर मग हे सगळं जे मॅनेज करतात ते तुम्ही स्वतः मॅनेज करता की तुमची काही टीम वगैरे?
<laughs> छान प्रश्न आहे. टीम आहे माझ्याकडं, माझ्यासोबत जे नेहमी कार्यरत असतात आदरणीय हनुमान झिप्परकर आहेत, त्याबरोबर जयसिंह पवार आहेत आणि हे 2-3 माणसं माझ्या नेहमी सोबत असतात आणि त्यांचा मला खूप हातभार लागतो ह्या गोष्टीमध्ये. पण जे आपण म्हणतो ना की तो विचार माझाच असतो. आणि राहिली गोष्ट इन्स्टाची, तर सध्याची जी युवा पिढी आहे ही सगळ्यात जास्त वेळ कुठं घालत असेल तर ती फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर ह्याच्यावर घालते. आणि मग त्यांच्यासाठी आता आपल्याला जर चांगली गोष्ट त्यांना द्यायची असेल तर आपल्याला तिकडं जावं लागेल. तसं मी काय ॲडिक्टेड नाही सोशल मीडियाचा, परंतु आपल्याकडे जर चांगला कंटेंट असेल तर तो युवकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हावरटपणा पाहिजे. तो हावरटपणा माझ्याकडे नक्कीच आहे आणि म्हणून मी इन्स्टावर ॲक्टिव्ह आहे. अगदी छोट्या छोट्या चलत चलत जाणाऱ्या गोष्टीवर सुद्धा खूप चांगला थॉट देऊन मी ते प्रसारित करण्याचा प्रयत्न करतो आणि लोक खूप प्रेम करतायत. आता 20-25 हजार फॉलोअर्स एका महिन्या दीड महिन्यात झालेत. नक्कीच पुढेही चांगला कंटेंट देण्याच्या मी प्रयत्नात असेल.
सर, सध्या तुमची रायरी कादंबरी गाजली, तर मग तुम्ही त्याच्या यशाबद्दल काय सांगाल? थोडक्यात मी पण ती कादंबरी वाचले, खूप छान आहे.
हां, thank you.
बाकीच्यांना तुम्ही कसं हे करताल?
नाही, रायरीबद्दल आता जर सांगायचं म्हटलं तर ही माझ्या आयुष्यातली पहिलीच कादंबरी आहे. म्हणजे मी 6 पुस्तकं लिहिली. मग त्यात हृदयांकित लिहिलं, रिदगुड लिहिलं, मुलुकगिरी लिहिलं, बाटूक लिहिलं, होय मला बी लेखक व्हायचंय पहिली पुस्तक आणि ही रायरी नावाची कादंबरी. परंतु याच्यातला जो कंटेंट आहे तो इतका सुंदर आहे की आजच्या पिढीला नेमकं व्याख्यानातून मी जे देतो ते मी ह्यात पुस्तकाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि आजचा युवक, सध्याचं महाराजांना समजून घेण्यासाठी आपण फक्त त्यांना डोक्यावर मिरवून इथपर्यंत थांबून चालणार नाही, तर त्यांचे विचार आपल्या डोक्यामध्ये बनवणं ही काळाची गरज आहे. छताडावर फक्त शिवाजी महाराजांचा बिल्ला लावून फिरण्यापेक्षा त्याच्या 2 इंच आतमध्ये तुमचं हृदय आहे, त्या हृदयावर जर छत्रपतींचे विचार रुजवले तर निश्चितपणे तुम्ही स्वतःचा एक नवा इतिहास घडवल्याशिवाय राहणार नाही. आणि तोच इतिहास घडवायचा असेल तर प्रत्येक युवकाला रायरीसारखी कादंबरी वाचणं ही अनिवार्य आहे. कारण महाराज हा जितका चर्चेचा अभिमानाचा विषय आहे तितकाच वादग्रस्त सुद्धा विषय काही जणांनी करून टाकलाय. पण त्यांच्याबद्दल समजून घेण्यासाठी, उमगून घेण्यासाठी आणि स्वतःच्या आत्म्यामध्ये त्यांना मुरवण्यासाठी खूप साऱ्या गोष्टी आहेत आणि रायरीमधून तेच दिलेलं आहे. अक्षरशः मला वाटतं की एक दीड वर्षापूर्वी ही काय कादंबरी प्रकाशित झाली, आज 3 आवृत्त्या त्याच्या झाल्या. न्यू एरा पब्लिकेशनने ही पब्लिश केलेली आहे आणि खूप चांगला प्रतिसाद सर्व शिवभक्तांकडून सध्या मला रायरीबद्दल मिळत आहे.
तुम्ही आत्ताच महाराजांविषयी बोलला, त्याच्यावर मला आठवलं की तुमच्यामध्ये दोन व्हिडिओ खूप व्हायरल झाले होते, शिवाजी नावाचा अर्थ आणि JCBचा लॉंग फॉर्म.
बरोबर. <laughs>
तर मग आम्हाला हे तुमच्याकडून ऐकायला आवडेल परत.
बरं बरं. नाही, नेहमीच म्हणजे माझं जे पूर्ण व्याख्यान आहे त्यातला छोटासा पार्ट माझी टीम असते ती कट करून सोशल मीडियाच्या माध्यमातून हे करत असते. पण मला माझ्याही आवडीचे ते 2 खरंच रील्स आहेत जे खूप व्हायरल झाले. त्यातलं मी सांगितलं होतं की आजच्या युवा पिढीनं शिवाजी या नावाचा अर्थ जर नीट समजून घेतला तरी देखील आपल्याला खूप काही शिकता येणार. मग अशा तुमच्या प्रश्नाचं उत्तर यात पण दिलेलं आहे की आता कुणाला एक तासभर ऐकायला वेळ नाही, आता कोणाला 4 महिने एकच पुस्तक वाचायला वेळ नाही. मग युवा पिढीला मी सांगतो सोप्या भाषेत की आत्ताच्या युवा पिढीनं शिवाजी या नावाचा अर्थ जर समजून घ्यायचा असेल तर शिवाजीमधला शी म्हणजे शिकायचं, वा म्हणजे वाचायचं आणि जी म्हणजे जिंकायचं. शिकायचं, वाचायचं आणि जिंकायचं म्हणजे शिवाजी.
एवढं जरी आमच्या डोक्यात आलं तरी देखील आम्हाला आमच्या आयुष्यामध्ये अद्वितीय कामगिरी करता येईल. आणि दुसरा जो व्हिडिओ होता, मी JCBचा लॉंग फॉर्म सांगितला होता की आपण प्रत्येकजण ड्रायव्हर आहोत आणि ड्रायव्हर म्हणजे काय, आपण कुणाला तरी वाहून नेत असतो. मग कुणी माणसं वाहून नेतं, कुणी गाड्या वाहून नेतं, कुणी विचार वाहून नेतं. आणि हे जे सगळं आहे तर आपण विचार वाहून जाणारी माणसं आहेत. मग आत्ताच्या प्रत्येक युवकानं ड्रायव्हर झालं पाहिजे. पण कशाचा ड्रायव्हर झालं पाहिजे? JCBचा ड्रायव्हर व्हा. मग हसतात लोक, JCBचा ड्रायव्हर कसं काय? पण JCBचा अर्थ असा आहे की माझ्या परीनं जे म्हणजे ज्योतिबा फुले, सी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि बी म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. या तीन महापुरुषांच्या विचारांचे ड्रायव्हर व्हा, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये एक अद्वितीय कामगिरी केल्याशिवाय राहणार नाही. असे ते दोन रील्स होते.
हां, म्हणजे जो JCBचा जो अर्थ आहे, आपण उगाच तो जो लावलेला अर्थ आहे की हा जेला ज्योतिबा फुले मॅच झालं असं नाहीये.
हां. <laughs> येस.
ॲक्च्युअल खरंच म्हणजे नाही का त्याचा डीप स्टडी केला तर तुमचं पहिलं व्याख्यान आणि आता जेव्हा तुम्ही व्याख्यानाला जाता याच्यातला जो प्रवास आहे त्याच्यातल्या काही आठवणी आहेत का तुमच्या शेअर करण्यासारख्या?
आता 3000 पेक्षा जास्त व्याख्यानं झाली, किती आठवण आहे तर ढीग आहे आठवणींचा डोंगर आहे अक्षरशः. आता त्यातल्या काय सांगून काय नाही. परंतु पहिलं व्याख्यान माझं कासारवाडी, तालुका बार्शी या गावी झालं. साधारणतः एक तप झाला आता त्या व्याख्यानाला, म्हणजे 12 वर्ष पूर्ण होतील. एक तप झालं मी ह्या क्षेत्रात आहे. प्रत्येक व्याख्यान माझ्यासाठी नवीन आहे, प्रत्येक वेळेस नवीन अनुभव आहे, प्रत्येक वेळेस नवीन माणसं भेटतात. ही सगळ्यात मोठी उपलब्धी आहे माझ्या आयुष्याची.
बार्शी तुमचं गाव तिथेच
येस, पांगरी, तालुका बार्शी. पांगरी माझं मूळ गाव आणि बार्शी तालुक्यातच पहिलं व्याख्यान झालं. आणि रिसेंट व्याख्यान शेवटचं जे आता कुसळममध्ये झालं माझं. या संपूर्ण व्याख्यानामध्ये अनेक आठवणी अशा आहेत ज्या सांगण्यासारख्या आहेत. त्यातली महत्त्वाची आठवण, एकदा मंगळवेढ्याला एक व्याख्यान होतं आणि माझ्या आईसोबत माझी आली होती. संस्कार ह्या विषयावर व्याख्यान होतं. आई पुढे गर्दीत बसली होती. मी तिला सांगितलं होतं की तू तिथं गेल्यानंतर सांगायचं नाही की तू माझी आई आहे म्हणून. आणि मग तिथं गेल्यानंतर माझं व्याख्यान संपल्यानंतर त्या सगळ्या बायका तिच्यापाशी तिच्याजवळ माझ्याबद्दल सगळं कौतुक करायला लागल्या की किती छान वागताय, किती छान बोलला. आणि आईच्या डोळ्यात त्यावेळेस अश्रू तरळले. तर माझ्यासाठी ती सगळ्यात मोठी उपलब्धी, सगळ्यात मोठी माझ्यासाठी एक अभिमानाची गोष्ट होती की लेकराला असं पुढं बघताना हजारो बायका, हजारो लोक टाळ्या वाजवतात. तर प्रत्येक आईबापासाठी ही खूप मोठी गोष्ट असते. आणि अजून एक मला वाटतं हाडोंगरी या गावी माझं व्याख्यान होतं आणि एक युवक होता जो माझा खूप मोठा फॅन होता आणि तो त्याला सलाईन लावलं होतं. तर तो सलाईन सोडून, म्हणजे सलाईन अर्धच सोडून तो माझ्या व्याख्यानाला आला होता. आणि ज्यावेळेस व्याख्यान झालं त्यावेळेस आयोजकांनी मला सांगितलं की हे बघा सर, हे सोडून आलंय. तर मी तर पहिल्यांदा रागवलो की असं करायचं नाही. तर असं आपल्या विचारांवर प्रेम करणारी इतकी सगळी माणसं आपल्याला भेटतात. त्यामुळे प्रत्येक माणूस ज्यावेळेस मला भेटतो तर निश्चितपणे तो माझ्यासाठी खूप चांगला अनुभव असतो.
गेले 10-12 वर्ष तुम्ही व्याख्यान करताय आणि तुम्ही प्राध्यापक म्हणून एका कॉलेजमध्ये जॉबसुद्धा करताय.
हो हो.
तर मग जॉब करता करता हे जे आपले जे कलागुण आहेत ते सांभाळणं, हे तुम्ही कसं केलं?
हां,
म्हणजे
खूप छान प्रश्न. मला प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये हा प्रश्न विचारला जातो की तुम्ही जर एका संस्थेत प्राध्यापक आहात तर how can it is possible की सगळीकडे तुम्ही असाल. तर याच्या मागचं सगळ्यात मोठं जे श्रेय जातं ते आमच्या डॉक्टर चंद्रभानू सोनवणे कनिष्ठ महाविद्यालयाचे संस्थापक आदरणीय संजय कुमार सोनवणे सर, की त्यांच्यासारखा एक दूरदृष्टीचा आणि आपल्या एम्प्लॉई जर एवढं चांगलं कार्य, सामाजिक कार्य करतोय तर त्याच्या पाठीशी निदान आपलं पाठबळ असलं पाहिजे. यानुसार ते मला खूप फ्रीडम देतात. अर्थात मी कॉलेजच्या माझ्या कामाला कधीही न्याय देतो आणि ते झाल्यानंतर संध्याकाळी व्याख्यान असतात ऑलमोस्ट. कधी कधी दिवसा जरी मला कुठं जायचं म्हटलं तरी ते सपोर्ट करतात ह्या गोष्टीला. आणि माझं कॉलेज असेल, आमचे प्राचार्य असतील, आमचा सर्व शिक्षक स्टाफ, माझे विद्यार्थी हे खूप सपोर्ट करतात मला या सगळ्या कामामध्ये, त्यामुळे हे पॉसिबल होतं. आणि राहिली गोष्ट की सकाळी मी उठल्यापासून ते संध्याकाळी 12-1पर्यंत यातच सगळं गुंग असतो. दिवसभर कॉलेज करायचं आणि कॉलेजवर पण तासिका जर नसतील माझ्या क्लास वगैरे तर मी त्यात लिहित लिहित बसतो, वाचत बसतो आणि संध्याकाळी व्याख्यान असेल तर मग व्याख्यानाला जातो. त्यामुळं हे सगळं हँडल होतं.
तुम्ही बुचाड आणि जी दैना मूवी आहे त्याचं दिग्दर्शन केलं, तर आता तुमचा एक नवीन प्रोजेक्ट येतोय तोडा, मी त्याचा पोस्टर पण पाहिला, I think तो ऊसतोडीवर आहे काहीतरी, तर मग तुम्ही त्या प्रोजेक्टबद्दल काय सांगताल?
येस, हो, तोड. Thank you. Yes yes. आपण समाजात जातो, दुःख दिसतं आपल्याला, तर त्या मांडण्याच्या अनेक पद्धती असतात. मग मी व्याख्यानातून मांडत आलो, मी लिखाणातून मांडत आलो, पण मला माझ्यातला दिग्दर्शक ज्यावेळेस सापडला त्यावेळेस मला ठरवलं की हे दृकश्राव्य माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि त्यांच्या व्यथा मी सतत वाचत होतो, त्यांच्या डॉक्युमेंटरी काय बघितल्या, त्यांच्यावरची पुस्तकं काय वाचली. त्यावेळेस माझ्या मनात विचार आला की यांचं दुःख आपल्याला समाजासमोर, शासनासमोर न्यायचं आहे. आणि मग तिथून ती सगळं सुचलं आणि खूप चांगलं ते जुळून आले. तर तोडचा जो पहिला प्रीमियर होता, प्रीमियर नाही म्हणू शकत आपण, स्क्रीनिंग जी होती ती मी त्याच ऊसतोड कामगाराच्या पाड्यावर जाऊन, म्हणजे तिथं त्या कोपीवर जाऊन केली आणि त्याचा रीलसुद्धा यूट्यूबवर तुम्ही पाहिला आत्ता. आणि हीच कन्सेप्ट आहे की त्यांचं जे भोगणं आहे किंवा आपण साखर सगळे खातो, गोड मानतो, परंतु त्या गोड साखरेच्या तळाशी फार कडू कहाणी आहे त्यापैकी एक कहाणी म्हणजे तोड आहे. आणि लवकरच मी ती प्रदर्शित करेल, आता नवीन नवीन फिल्म फेस्टिवलला पाठवेल आणि त्यानंतर यूट्यूबवर पाहिला ती सगळ्यांना तुम्हाला खुली असेल.
सर, बुचाड मूवी मी स्वतः 2 वेळा पाहिलेला आहे आणि त्याच्यात तुम्ही खरंच खूप छान ॲक्टिंग केली आहे.
Thank you.
तर आणि मला त्या मूवीबद्दल हे सांगायला जास्त आवडेल की तुम्ही खूप छोट्या छोट्या गोष्टी त्याच्यात ऑब्झर्व केल्यात, जसं की नाही का गावाकडचा बाप, म्हणजे मला त्याच्यात मोस्टली हे हायलाईट करायला आवडेल की बाप आणि मुलगी त्या दोघांचं नातं हार्डली 5-6 सेकंदाचा तिथे तो जो रोल आहे त्या दोघांचा, बट त्याच्यात बापाबद्दलचं आणि मुलीबद्दल नाही का बापाचं मुलीबद्दलचं प्रेम दिसून येतं.
Yes yes. हो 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 हो.
कारण गावाकडचा बाप आणि शहरातला बाप दोन खरंच वेगळ्या गोष्टी आहेत.
येस <laughs>
म्हणजे तो नाही का त्याच्यावर एवढं कर्ज आहे तरी पण तो एक चॉकलेट घेऊन येतो तो स्वतःच्या मुलीसाठी.
येस,
ह्या गोष्टी मोस्टली शहरातल्या मुलींना नाही समजणार. ऑब्व्हियसली सगळ्यांसाठी स्वतःचा बाप हा हिरो असतोच, बट खूप छान ऑब्झर्वेशन करून किंवा तुम्ही त्या बुचाड मूवीमध्ये हे दाखवलं की नाही का मुलीला तुम्ही बोलताय की हां शिकलं पाहिजे, तुला काय आमच्यासारखंच हे करायचं, कारण त्यांना त्यांची परिस्थिती माहिती आहे.
बरोबर.
ह्या सगळ्या गोष्टी आणि जी शेतकऱ्याची तुम्ही म्हणता ना की कथा सगळ्यांसोबत समोर मांडली, म्हणजे ह्या गोष्टी खूप बारकाईने ऑब्झर्व करून तुम्ही ह्या केल्यात, म्हणजे हे एखाद्याच्या गावाकडच्या माणसाला जास्त कळू शकेल. तुमचा मी एक सह्याद्री वाहिनीवर दिलेला इंटरव्ह्यू पाहिला, त्यात तुम्ही स्वतः सांगितलं की तुम्ही स्वतः डिप्रेशनमध्ये गेलात. तर मग मला हे असं सांगायचं की नाही का डिप्रेशन ही खरंच खूप नाही का भयानक गोष्ट आहे. मला तरी असं वाटतंय की नाही का एखादा व्यक्ती त्याला शेजारच्याला सोडा, स्वतःलाच माहीत नसतं की तो डिप्रेशनमध्ये आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ह्या गोष्टीची जाणीव आजच्या युवा पिढीला नाही आहे. ते स्वतः डिप्रेशनमध्ये जातात, त्यांना स्वतःलाही कळत नाही. तर तुम्ही स्वतः सांगितलं की हां तुम्ही डिप्रेशनमध्ये गेला होतात, तर तुम्ही ते कसं हँडल केलं?
नाही, यात एक थॉट खूप माझ्या मनात सतत येतो की जगातली ज्या गोष्टीमुळे आपल्याला डिप्रेशन येतं त्या सगळ्या गोष्टी आपण बदलू शकतो, पण त्या डिप्रेशनमुळे आपण जो जीव देण्याचा निर्णय घेतो तो जगाच्या पाठीवर पुन्हा कधीच बदलू शकत नाही. आणि तो घेण्याचा अधिकार आपल्याला दिला कोणी? मुळात जन्माचा आणि मृत्यूचा अधिकार हा आपल्याकडे नाहीच आहे, त्यामुळे आपण कोणी घ्यायचा नाही आणि डिप्रेशनसाठी तर नाहीच नाही. आणि जर मरूच वाटत असेल तर माझं एक वाक्य नेहमी मी सांगतो युवा पिढीला की आईच्या दुधाची आणि बापाच्या घामाची उतराई झाल्याशिवाय मरणाचं नाव सुद्धा घ्यायचं नाही. आणि मग विचार करा. आणि जर आईच्या दुधाची आणि बापाच्या घामाची उतराई करण्यासाठी आपल्याला किमान 4 जन्म घ्यावे लागतील. आणि मग युवकांच्या डोक्यात प्रकाश पडतो. सध्या यश हे फार क्षुल्लक झालेलं आहे. अगदी कशामुळे डिप्रेस होतील सांगता येत नाही, परंतु त्या डिप्रेशनच्या पायथ्याशी काय आहे तर तुमच्या अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षेचा भंग झाला की तुम्ही डिप्रेस होता. आणि आता सोशल मीडियाचा जमाना आहे, अगदी माझ्या पोस्टला लाईक का भेटत नाहीत म्हणून सुद्धा डिप्रेशनमध्ये जाणारी पिढी माझ्याकडे येते आणि विचार करते की सर आता ह्याच्यावर मी कसं रिॲक्ट करू. म्हणून मध्यंतरी मी इन्स्टावर माझ्या बप्पी सरांची स्टोरी लिहिली की एक असा युवक गावातला की त्याच्यावर कर्जबाजारी झाला होता आणि त्याला असं वाटलं की आता मी स्वतःला जीवन संपवून देतो इथंच पुणे स्टेशनवर, पण तिथून त्यानं माघारी आला की मी मेल्यानंतर हे प्रश्न सुटणार आहे का, तर नाही, उलटं ह्याच्यापेक्षा जास्त बिकट होणार आहे. मग त्यानं काय केलं, लढला, परिस्थितीशी लढला, बेंगलोरला गेला, तिथं कष्ट केलं आणि त्या सगळ्यांचे पैसे त्याने फेडले आणि खूप ताटमानेनं आता जगायला लागला अजून. आणि ती स्टोरी वाचून माझ्या इन्स्टावर शेकडो मेसेज असे आले की सर मी उद्या निर्णय घेणार होते, फक्त हे वाचून मला इन्स्पिरेशन मिळालं. सर मला 2 मुले आहेत, मी उद्या संपवणार होते स्वतःला त्यांच्यासहित, पण मला तुमचं वाचून इन्स्पिरेशन मिळालं. मला असं वाटलं की माझ्या शब्दाने जर राव शेकडो लोकांचे आयुष्य वाचत असतील तर हे मोटिवेट आपण का नाही करायचं. मग मगाशी जो तू प्रश्न विचारला की इन्स्पायर करताय तुम्ही, तर मोटिवेशन हा भाग दुसऱ्याकडून कुणाकडून तरी करण्यापेक्षा स्वतःच्या आतून जर ते आलं आणि आपल्या आईवडिलांची जी इच्छा, अपेक्षा, आकांक्षा, स्वप्न आहेत ते पूर्ण करण्यासाठी जर आपण झटलो तर निश्चितपणे हे वाईट विचार आपल्या मनात येणार नाही. आणि सर ते शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं की आपण का जगायचं, तर समाजामध्ये आईचा पदर आणि बापाची कॉलर ताट राहिली पाहिजे, याच्यासाठी प्रत्येक युवकांना प्रयत्नशील राहायला पाहिजे.
तर आता तुम्ही चांगले एक व्याख्याते आहात, एक चांगले कवी आहात, लेखक आहात. तर आत्ताचा इथपर्यंतचा प्रवास झाला, तर आता इथून पुढे पुढच्या काही वर्षात तुम्ही स्वतःला कुठे बघताल की हा मला हे व्हायचंय की मला हा हे भेटलं पाहिजे असं काय?
नाही, जीवन काय आहे, एक नदी आहे आणि आपण त्यात वाहणाऱ्या पाण्याचा एक थेंब आहोत. आयुष्यावर त्या थेंबाला वाहताना माहीत नाही की कुठं वळण आहे, कुठं धबधबा आहे आणि आपण वरून खाली धपकीन पडणार आहेत, कुठं खाचखळगा आहे आणि कुठं आपल्याला साचून राहायचंय हे त्या थेंबाला माहीत नाही. तसंच माझं आहे की मी या सगळ्या क्षेत्रात येताना ठरवलं नव्हतं की मला इथे इथं पोहोचायचं आहे, कारण माणसाचा प्रवास कधीच संपत नाही, तो सतत अविरत चालू असतो, माझाही चालू आहे. फक्त एक गोष्ट नक्की सांगायची वाटते की मी स्वतःला नेहमी अपडेट करत राहतो. तुम्ही मला 10 वर्षापूर्वीचा Vishal Garad पहा, आजचा Vishal Garad पहा, नक्कीच तुम्हाला त्यात काहीतरी अपडेट झालेलं दिसेल. त्यामुळे माझे जेवढे सगळे कलाप्रकार आहेत, माझे व्याख्यान असतील ते निश्चितपणे पुढच्या काळात अजून ताकदीनं होताना दिसतील. माझी पुस्तकं आहेत, अजून खूप चांगली चांगली पुस्तकं माझ्याकडून लिहिताना तुम्हाला दिसतील. मी कवी आहे, अजून खूप छान छान कविता तुम्हाला माझ्याकडून दिसतील. मी दिग्दर्शक आहे, अजून खूप छान चांगले प्रोजेक्ट इथून पुढच्या काळात माझ्याकडून तुम्हाला दिसतील. त्यामुळं एवढंच सांगतो की आज जो Vishal Garad आहे आणि आज जो Vishal Garad काही करतोय, भविष्यात तुम्हाला त्या Vishal गरडवर अभिमान वाटेल असं कार्य माझ्याकडून होईल.
म्हणजे आजकाल लोक जगताना स्वतःच्या काही कर्तव्यासाठी काही स्वतःच्या आवडीनिवडी बाजूला ठेवतात. तर तुमचं असं काही स्वप्न आहे की मला अजून हे व्हायचं आहे आणि मग ते राहूनच गेलं ह्या सगळ्या गडबडीत, असं काही आहे का?
मला एकच व्हायचं होतं की मला माझ्या आईचा एक चांगला मुलगा व्हायचं होतं आणि बापाचा एक चांगला लेक व्हायचं होतं.
ते तर ऑब्व्हियसली झालंच आता.
आणि प्रत्येक युवक झगडतो त्यासाठी की घरी गेल्यानंतर त्याच्या आईबापांनी त्याला प्रश्न विचारला पाहिजे, साला तू जे काय आहे ना त्याची आम्हाला लाज वाटते, तिथं तू मेला. आणि जर आईवडील म्हणले का तू जे काय करतो का त्याचा आम्हाला अभिमान वाटतो, तिथं तो जिंकला. त्यामुळे माझ्या आयुष्यात मला विशिष्ट काही बनल्यावरच मला काहीतरी मिळेल असं नाही. आणि समाजामध्ये आता जी पोरं स्पर्धा परीक्षेची काय यश मिळवतात, त्यानंतर आणखीन वेगवेगळे परीक्षा देतात, कुठं सिलेक्शन होतं, काही व्यवसाय करतात, तर या सगळ्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही काहीही करा, तुमच्या कामावर प्रेम करा आणि त्या कामातून तुम्ही स्वाभिमान जिवंत ठेवा. आणि तो क्षण तुमच्या आईवडिलासाठी नक्कीच अभिमानाने सांगण्यासारखा असेल. ज्यावेळेस इतर लोक तुमच्या आईवडिलाजवळ तुमच्याबद्दलचं कौतुक करतील, मला असं वाटतं की त्यावेळेस तुम्ही यशस्वी झाला. आणि त्या यशासाठी प्रत्येक युवकानं, प्रत्येक युवतीनं झगडलं पाहिजे.
सर, तुम्ही आता खूप ठिकाणी व्याख्यानासाठी जाता, तर आता खूप ठिकाणी तुम्हाला बोलवलं जातं, तर तिथील लोक तुम्हाला मानधन तर देतच असतील, आणि मग तुम्ही किती मानधन घेता आणि त्याच्या पुढे नक्की काय करता?
नाही, आता ह्या दोन गोष्टी आहेत की आमच्या व्याख्यान क्षेत्रात सुद्धा काही व्यवसायाच्या दृष्टीने बघणारी माणसं आहेत, नाही असं नाही, परंतु मी त्यातला नाही. त्यामुळं मानधन लोकांनी किती द्यावं हे वक्त्याने सांगू नये, ते त्यांनी ठरवावं. आणि मानधन नावातच आहे की ते मानानं दिलेलं आहे, ते हक्कानं मागून घ्यायचा विषय नाही. त्यामुळे त्या बंद पाकिटात ते जे काही 101 रुपये दिलं, 1 रुपया देऊ द्या, कुणी 11,000 देतं, कुणी 25,000 देतं, कुणी 1 लाख पण देतं, पण तुमची जी क्वालिटी आहे ती त्यांनी जज करायची असते. पहिला मुद्दा.
तर माझं व्याख्यानाचं मानधन असं काही ठरलेलं अजिबात नाही आहे, कारण मी जे मेन थॉट आहे माझा की त्यांच्या पुढं जाऊन ते विचार प्रकट करणं आणि प्रबोधन करणं ही माझी सगळ्यात मेन बेसलाईन आहे आणि त्याच्यावरच मी जगतो. हां, मानधन देतात लोक, कारण त्यांना इतकं छान आवडतं आहे की ते म्हणतात सर लाख रुपये देऊन ज्या वक्त्याकडून आम्हाला हे ऐकायला मिळत नाही ते तुम्ही इतक्या छान पद्धतीने सांगतात, मग ह्या पैशाचं करायचं काय? तर शेवटी वक्ता असू द्या, कोणीही कलाकार असू द्या, त्याला पोट असतं आणि फुकट केलेल्या गोष्टीची किंमत समाजात फार कमी असते. आणि मी माझ्या सुरुवातीच्या आयुष्यात जवळजवळ 400 ते 500 व्याख्यानं ही पदर खर्चानं, म्हणजे मीच जायचं, मीच आयोजक, माझीच गाडी, माझंच डिझेल, ह्या सगळ्या गोष्टी करून मी त्या गोष्टी केलेल्या आहेत. त्यामुळं त्याच मला असं एक जाणवलं की ज्यावेळेस आपण फुकटात जातो, फ्रीमध्ये जातो, त्यावेळेस त्या विचारांची पण किंमत पुढच्याला नसते. त्यामुळे त्याची एक थोडीशी एक म्हणजे मानाचं स्वरूप म्हणून काहीतरी ते असावं. अर्थात त्यातून मी सगळी चॅरिटीज करतो. इनफॅक्ट की मी माझ्या लग्नाचा सुद्धा जो मिरवणुकीचा वगैरे खर्च आहे, तर त्यावेळेस आपल्या केरळला महापूर आला होता, तर मी ती सगळी रक्कम तिकडं दिली होती, दान केली होती. आणि मे महिन्यात माझा वाढदिवस असतो 18 मेला. त्या महिन्यात जेवढ्या व्याख्यानाचे सगळे मानधनाचे पाकिट असतात, उघडत सुद्धा नाही मी, जे अनाथ मुली असतात, शाळा आहेत आमच्याकडे बऱ्याचशा, त्यांना मी ते आर्थिक मदत करतो. आणि प्रत्येक वेळेस जे जे काही सामाजिक काही चांगले काम करणाऱ्या संघटना आहेत त्यांना देखील वार्षिक वर्गणी मी स्वतः माझ्याकडून मी देत असतो. अर्थात हे जे मानाचं मिळालेलं आहे, हे जे समाजाकडून मिळालेलं आहे, ते समाजाच्या दृष्टीनं समाजाला देणं काळाची गरज आहे. आता मराठा आरक्षणाचा खूप बर्निंग मुद्दा होता आणि मी त्या समाजातून येतो, तर त्या समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो. तर मी निःशुल्क 1 रुपयाचंही मानधन न घेता मी ती सेवा पुरवली. अर्थात त्यामुळं सामाजिक क्षेत्रात काम करत असताना मानधनाकडे जास्त लक्ष देऊन चालत नाही, परंतु आपली एक स्वतःची एक किंमत ही लोकांनी ठरवायची असते, आपण नाही.
सर, तुम्ही एवढी चांगली पुस्तकं लिहिली आता, तर मग आत्ताचा जमाना आहे जो वाचत नाही, त्यांना ऐकायला आवडतं. आता खूप सारे ॲप्स निघालेत की ज्याच्यात ऑडिओ बुक की बुक ऑडिओमध्ये रीड केलं जातं.
बरोबर.
तर मग तुम्हाला त्याच्यात आणि याच्यात काही असा फरक जाणवतो का की हां नाही पुस्तक वाचलं पाहिजे, नाहीतर ऑडिओ ऐकला तरी ठीक आहे, त्यातून सुद्धा ज्ञान मिळू शकतं, त्यातून सुद्धा प्रबोधन होऊ शकतं, याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
बरोबर. नाही, मुळात काय झालंय की लोकांची आता बैठक कमी झालेली आहे. मी तर म्हणतो युवकांमध्ये जे MPSCचा अभ्यास करतात त्याच लोकांना माहिती की एका जागेवर बसून 3-3 4-4 तास बसून अभ्यास करायचा असतो आणि त्यांची बैठकीची विचाराची मांड पक्की असते, त्यांना वाचायला आवडतं. पण काही युवक असे आहेत की आता वेळ ही फार महत्त्वाची गोष्ट झालेली आहे, ते खूप बिझी असतात, मग आपलं कानात हेडफोन लावून ते ऐकत असतात. आता पॉडकास्टचा जमाना आहे, त्यांना छान ऐकायला वाटतं. पण कितीही केलं तरी जे कॉन्सन्ट्रेशन म्हणतो, आपलं जे एकाग्रता आहे ती पुस्तकात त्या शब्दांच्याने आपली जवळून संपर्क होतो. हे लांबून प्रेम वाटतं. म्हणजे एखादा <laughs> काय बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड ज्यावेळेस फोनवर गप्पा मारतात आणि त्यांची ती फिलिंग फोनवर गप्पा मारतानाची, आणि ज्यावेळेस ते सोबत भेटतात आणि एकमेकाच्या समोर बसून गप्पा मारतात, तर ते शब्दांचं आणि आपलं जे हे नातं आहे ना, ते पुस्तक हातात घेऊन तितक्या जवळच वाटतं ना, तेवढं ते वाटत.
सर, तुमचं लिखाण खरंच खूप छान आहे, तुमच्या बोलण्यातूनही ते जाणवतं. तर मग आम्हाला अजून पुढे काही वाचायला भेटेल? आता रायरीनंतर दुसरं काय अजून तुमचा पुढचा प्रोजेक्ट आहे का?
हो, नाही, अजून आता लिखाण तर अशी प्रोसेस आहे की ते कधी न थांबणारी प्रोसेस आहे. जिथून सापडले तिथून आता शेवटच्या श्वासापर्यंत जवळ हात थरथर थरथर कापत नाही तोपर्यंत मी लिहितच राहणार आहे. नवीन अपकमिंग प्रोजेक्ट माझे अजून 2-3 पुस्तकं लिहायच्या वाटेवर आहेत, काही लिहून पूर्ण झालेले आहेत, पण ते आत्ताच सांगणं उचित ठरणार नाही. परंतु जर माझ्या सर्व वाचकांना मी सांगू इच्छितो की आता दर रविवारी सप्तरंग नावाची सकाळची पुरवणी येणार आहे आणि त्यात माझं एक चांगलं सदर चालू होणार आहे, तर सगळ्यांना ते वाचावं अशी मी विनंती आज या माध्यमातून करतो. त्याला मी धसुडी नाव दिलेलं आहे. त्या धसुडीच्या माध्यमात, धसुडी म्हणजे ती एक एखाद्या चिपाडाचा खूप छोटासा पार्ट असतो जो आपल्या कुठंतरी अंगात रुततो आणि तो इतका दुखतो इतका दुखतो, प्रचंड सलतो.
धसुडी.
आणि मग समाजात असे अनेक प्रश्न आहेत जे फार छोटे आहेत, कुणाचं लक्षसुद्धा जात नाही, मेन स्ट्रीम मीडिया तर तिकडे ढुंकूनही पाहत नाही. असे शब्द, अशी माणसं, अशा गोष्टी जर माझ्या लिखाणातून मोठ्या झाल्या तर त्याच्यापेक्षा भारी काय नाही. आणि हीच उद्देश ठेवून आदरणीय सम्राट सरांनी मला ती संधी दिलेली आहे. त्यामुळं सप्तरंगाला माझं सगळं लिखाण तुम्हाला दर रविवारी पुरवणीत माझ्या सदरातून वाचायला मिळेलच. त्यासोबत माझा ब्लॉग स्पॉट आहे vishalgarad.blogspot.com, तिथं देखील तुम्ही वाचू शकता. आणि माझे फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर याच्यावरही मी सतत कार्यरत असतो. आणि लिखाण वाहून दिलं पाहिजे याचा एक महत्त्वाचा थॉट असा आहे की वाईट विचारांना पंख असतात, चांगल्या विचारांना पायसुद्धा नसतात. आणि माझा चांगला विचार आहे, त्यामुळे मला ते आग्रहानं आवर्जून सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी हावरटपणा अंगी बाळगला पाहिजे आणि तितका हावरा मी आहे. आजही ग्रो मोशनच्या माध्यमातून मी सर्व माझ्या वाचकांना, ग्रो मोशनच्या दर्शकांना कळकळीची विनंती करतो की हे सगळं लिखाण तुमच्यापर्यंत आलं की तुम्ही पुढं फॉरवर्ड करा. चांगला विचार आपल्याला लांबपर्यंत दूरपर्यंत न्यायचा आहे आणि एक चांगला समाज आपल्याला उभा करायचा आहे.
धन्यवाद सर, आज तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या ग्रो मोशनच्या कट्ट्यावर आलात. तुमचं मनापासून आभार आणि तुमच्या पुढील प्रोजेक्टसाठी आमच्या ग्रो मोशनच्या टीमकडून खूप खूप शुभेच्छा.
Thank you. खूप छान पद्धतीनं आपण ग्रो मोशनच्या सर्व टीमनं मला कोऑपरेट केलं आणि आज इथे येण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्वांचंच मी मनापासून आभार मानतो. Thank you.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका.